समविषमत्व नेणो कैचे, वायाची चराचर रचे, पाहता प्रसवत या योनीचे लक्ष दिसती. एरी जीवभावाचे पालविये, काही मर्यादाच करू नये, पाहिजे कोण हे आगवेरिये, तव मूळ ते शून्य. म्हणजे काल आपण पाहिलं की परब्रह्म हे एकमेव आहे आणि त्याच्यावर या सगळ्या सृष्टीचा अनेकत्वाचा फक्त आरोप होतो. कालच्या सगळ्या चिंतनाचा जो विषय काय म्हणले त्यांनी, परी दुजेवीण एकला परब्रह्मची संचना. दुजेवीण एकला म्हणजे दुसऱ्या वस्तूशिवाय, म्हणजे द्वैताशिवाय, म्हणजे याचा अर्थ दुसऱ्या वस्तूला अजिबातच अस्तित्व नाहीये, फक्त अस्तित्व परब्रह्माला आहे आणि तेच परब्रह्म सगळीकडे संचल आहे. संचल आहे म्हणजे सगळीकडे भरलेलं आहे, सगळीकडे तेच परब्रह्म सत्ता रूपानं आहे. आणि मग त्याच्या ठिकाणी मग आपल्याला विविधता का दिसते, तर म्हणजे अनेकत्वाचा पूर आला आला पूर द्यायचा, पण त्याच्या ठिकाणी एकट्या परब्रह्माच्या ठिकाणी म्हणजे एकाच्या ठिकाणी अनेकत्वाचा विचार होतो, कल्पना होते. एकाच्या ठिकाणी कल्पना कशाची होती, अनेकत्वाची कल्पना होते. म्हणजे परब्रह्म जे आहे ते परब्रह्म एकच असून सुद्धा दिसताना आपल्याला जे सृष्टीमध्ये विविधता दिसते ती विविधता काय आहे, ती काल्पनिक आहे. म्हणजे मुळात सृष्टीच कल्पना आहे, तर कल्पनेचा पूर असल्यामुळे एकाच्या ठिकाणी अनेकत्व असतं. म्हणजे मूळ काय आहे विचार जर केला तर अनेकत्व मूळ नाहीये, एकत्व मूळ आहे, एकच मूळ आहे. म्हणून त्याचप्रमाणे म्हणाले तैसे समविषमत्व नेणो काय. आता सृष्टीमध्ये समविषमपणा आहे, सृष्टीमध्ये सरळ सगळं सारखं नाहीये, काही काही चांगलं आहे, काही वाईट आहे, काही कमी काही जास्त आहे, काही प्रत्येकाच्या ठिकाणी काही नाही. म्हणजे माणसाच्या ठिकाणी म्हणजे काही ठिकाणी दारिद्र्य, काही ठिकाणी श्रीमंती, काही ठिकाणी समृद्धी, काही ठिकाणी समृद्धी नाही वगैरे वगैरे. किंवा दगडांचा जरी विचार केला म्हणजे रत्न सगळे दगड आहेत असं जर आपण म्हणलं तरी त्या दगडांची किंमत प्रत्येकाच्या ठिकाणी वेगवेगळी आहे. नुसता साधा दगड वेगळा, रत्न असलेला दगड वेगळा, कोळसा आणि रत्न एकच आहे असं म्हणतात तरी कोळशाची किंमत वेगळी, रत्नाची कोळसा वेगळी. म्हणजे काय झालं, सम नाही आहे सृष्टी, सगळीकडे सम नाही. सृष्टीचा जर विचार केला तर ती सम आणि विषम आहे. म्हणून म्हणाले तसे समविषमत्व जे आहे ते वस्तुतः जर विचार केला तर सृष्टी परब्रह्माच्या दृष्टीने ज्यावेळेस तुम्ही विचार कराल, इथं दोन दृष्ट्या लक्षात घेतल्या पाहिजेत. एक उत्तम अधिकाऱ्याची दृष्टी, कोणता जो उत्तम अधिकारी आहे ज्याला सगळीकडे परब्रह्मच आहे असं समजलेलं आहे, सगळीकडे परब्रह्मच आहे असं ज्याला पूर्णपणे म्हणजे ज्ञान झालेलं आहे. आता त्याच्या दृष्टीने जर तुम्ही पाहाल तर त्याला सृष्टी दिसत नाही, त्याला कोण दिसतं, सगळीकडे परब्रह्मच दिसतं. मग त्याच्या दृष्टीने सांगतात तसे समविषत्व नेणो कैसे. त्यामुळे तसा विचार केला तर सम आणि विषमत्व जे आपल्याला भासत आहे ते समविषमत्व वस्तुतः ब्रह्माच्या अपेक्षेने ज्यावेळेस तुम्ही कारणाच्या अपेक्षेने ज्यावेळेस तुम्ही पाहाल त्यावेळेस तुम्हाला समविषमत्व दिसणारच नाही. म्हणजे उत्तम अधिकाऱ्याला.
पण जे उत्तम अधिकारी नाहीत त्यांना मात्र समविषमत्वच दिसणार, दुसरं काही दिसणार नाही. का? कारण ते सृष्टी पाहतात, ते सृष्टीचं मूळ कारण नाही पाहत. आणि उत्तम अधिकारी काय पाहतात? फक्त कारण पाहतात, सृष्टी पाहत नाही. हा दोन्हीतला भेद आहे. आणि त्यामुळं खरं काय आहे तर खरं एक आहे. आणि म्हणून खरं काय आहे तर समविषमत्व नसणं हेच खरं आहे. ते सांगितलं त्यांनी की तैसे समविषमत्व नेणो कैसे वायाची चराचर रचे. हे चर रचा, चर आहे, अचर आहे, स्थिर जंगम, स्थावर जंगम, हे सगळं जे आहे हे एक प्रकारचं काय वाया आहे, म्हणजे काय मिथ्या आहे. त्यांना काय म्हणायचं इथे लक्षात आलं का? मिथ्या म्हणायचं. समज
चराचर आहे जे, तर ते आपण चराची म्हणजे व्याख्या आचाराच्या ठिकाणी आपण चैतन्य कुठं पाहतो आपण?
चैतन्य तर सगळीकडेच आहे, तुम्ही पाहा ना, का ते अधिष्ठान आहे ना, अधिष्ठानभूत असल्यामुळं
नाही ना, समजा एखादा दगड पडलेला आहे आणि
नाही. मी तुम्हाला एक वेगळा प्रश्न विचारतो का, चैतन्य सगळीकडे आहे की नाही? आहे. मग जिवंत शरीरात चैतन्य आहे तसं मृत शरीरात आहे की नाही?
नाही, त्याचा चैतन्य पूर्ण मृत झाला ना ते.
म्हणजे असं कसं होईल? चैतन्याचा संबंध असला तर नाही तर चैतन्य व्यापक नाही ठरणार.
दगडातही आहे, दगडातही आहे.
दगडाशी आहे चैतन्य, आकाश सगळीकडे आहे की नाही?
आकाश आहे.
आकाश जसं व्यापक आहे तसं आकाशापेक्षा सूक्ष्म व्यापक चैतन्य. मी काल प्रक्रिया सांगितली होती की कार्यापेक्षा कारण व्यापक असतं. आकाश जर सगळीकडे आहे तर आकाशापेक्षा व्यापक आणि सूक्ष्म कोण आहे? चैतन्य. ते सगळीकडे आहे की नाही? मग मृत शरीराशी त्याचा संबंध आहे की नाही?
आहे.
आहे ते म्हणावं लागतं. मग त्याचा अचलाशी आहे ते म्हणावं लागतं.
विशिष्ट चैतन्य त्याला.
नाही नाही, विशिष्ट चैतन्य नाही. फक्त कसं आहे की संबंध समान जरी असला तरी जो संबंध जीव चैतन्याशी असतो, म्हणजे ते शरीर सजीव, शरीर सजीव होण्याचा जो एक संबंध असतो तो नाहीये, पण सामान्य संबंध तर आहेच आहे ना. चैतन्य सगळीकडे व्यापक असल्यामुळं व्यापक शब्दाचा अर्थ हा आहे की दोन व्याख्या आहेत व्यापक शब्दाच्या. एक सर्व मूर्त द्रव्य संयोगित्व विभुत्व, जे मूर्त म्हणजे छोटे छोटे परिच्छिन्न असलेले जे पदार्थ आहेत या सगळ्या पदार्थांशी संयोग असतं म्हणजे व्यापक असतं. म्हणजे आकाश आहे की नाही सगळीकडे संबंध आहे त्याचा. असं कुठे नाही की आता इथे आहे तिथे आहे याला आहे त्याला आहे, सगळीकडे त्याचा संबंध आहे. ही एक व्याख्या झाली. दुसरी व्याख्या तदधिकरण अत्यंत भावा प्रतियोगित्व अशी आहे. तदधिकरण म्हणजे जेवढं अधिकरण आहे, जेवढं जगत घेतलं त्या ठिकाणी असणार, त्या ठिकाणी अत्यंत भाव नसणे, त्या ठिकाणी अभाव कुठं तुम्हाला दिसणार नाही त्याचा, सगळीकडे ते तुम्हाला सापडेल, त्याला व्यापक असं म्हणतात. तर चैतन्य तसं आहे, त्यामुळे चैतन्याचा सगळ्याशी संबंध आहे. फक्त काय आहे, चैतन्याचा सगळ्याशी जरी संबंध असला सामान्य संबंध आहे. चैतन्य सगळीकडे असल्यामुळं, कारण अधिष्ठानभूत ते आहे ना,
अधिष्ठान.
चराला अचराला म्हणजे जसं जिवंत शरीराला अधिष्ठान आहे ते, तसं मृत शरीराला अधिष्ठान येते. कळलं का? त्यामुळे अधिष्ठानभूत म्हणून चैतन्य सगळीकडे आहे ते, तसं अचलालाही आहे ते. फक्त चराच्या ठिकाणी चालणे यासाठी लागणारा जो संबंध आहे तो संबंध नाही आहे अचराला, अचराच्या ठिकाणी. पण याचा अर्थ चैतन्याचा संबंधच नाही असं होत नाही. चैतन्य अधिष्ठानभूत म्हणून आहे सगळीकडे, सगळं जगत चैतन्यावर कल्पित आहे ना, मग संबंध नाही कसं म्हणणार?
नाही, त्यांनी विशेष शब्द वापरला चरा आचार म्हणून.
हो ना, चराचर याच्यासाठी की स्थिर स्थिर जंगम स्थावर जंगम जे आहे ते सुद्धा ते जगतामध्ये स्थिर समविषम आला ना, त्याप्रमाणे चलाचल येईल ना. समविषमही नाही चराचरही नाही हे त्यांना म्हणायचंय. वायाची रचे काय सांगतायत ते, तैसे समविषमत्व नेणो कैचे, कारण अधिष्ठानभूत परब्रह्म सगळीकडे एक असल्यामुळं आणि तेच सगळीकडे व्यापक असल्यामुळे त्याचीच सत्ता असल्यामुळं वस्तुतः अन्य कोणाची सत्ताच नाही आहे. सत्ता म्हणजे काय? अस्तित्व. सत्ता म्हणजे अस्तित्व. अस्तित्व कोणाचं आहे? इथं कोणाचंच नाही, प्रपंचाचं अस्तित्वच नाही. तर प्रपंच जे आहे असं तुम्हाला वाटतंय ते नाही आहे. तुम्हाला जे प्रपंच समय विषमय असं वाटतं तो पण नाही आहे. प्रपंच चल आहे अचल असं जे वाटतं तेही नाही. म्हणजे तुमच्या सगळ्या समजुती ते खोडून काढतायत ते. तुमच्या जेवढ्या समजुती आहेत, तुम्ही जे प्रपंचाला काय काय म्हणता, अमुक आहे तमुक आहे, तर त्यांना ते नाहीच आहे. वायाची चराचर रचे, वायाची चराचर म्हणजे मिथ्या असा त्याचा अर्थ आहे. मिथ्या म्हणजे शब्दाचा अर्थ काय की ज्याची काही वेळ प्रतीती येते, व्यवहारात प्रतीती काही वेळा येते, म्हणून आपल्याला व्यावहारिक दृष्ट्या आपण ते आहे म्हणतो. पण आहे सुद्धा ते हे जे आहे त्याचं जे आहे कोणाचं, प्रपंचाचं, प्रपंचाचं आहे जे आहे, आहे पण अस्तित्व जे आहे ते त्यानं परब्रह्माकडून उसणं घेतलेलं आहे. त्याचं स्वतःचं अस्तित्व नाहीये. अस्तित्व जसं त्या दोरीवरचा साप, पुन्हा ते दृष्टांत देतो मी, दोरीवरचा साप आहे, दोरीवरच्या सापाचं अस्तित्व खरं कोणाचं, सापाचं आहे का दोरीचं आहे? पण ते दोरीचं अस्तित्व त्या सापावर लादलं जातं की नाही, तसं हे चर अचर सम विषम या सगळ्यांना अस्तित्व हे कोणाचं आहे? चैतन्याचे, परब्रह्माचे. ते अस्तित्व लादल्या जातं त्यांच्यावर. हा, वायाची रचे पाहता प्रसवहित या योनीचे लक्ष दिसते. आणि मग आपल्याला वाटतं व्यर्थ सजीव सृष्टी निर्माण झाली, सृष्टीचा भास, हे सगळा खेळ आहे एक प्रकारे. आणि मग ते 84 लक्ष योनी निर्माण झाल्या वगैरे, हे सगळा पसार आपल्याला व्यर्थ वाटायला लागतो नंतर. म्हणजे परब्रह्माच्या दृष्टीने जेव्हा तुम्ही पाहाल, तुम्ही त्या स्थितीत गेलात तर हे तुम्हाला व्यर्थ दिसणार आहे, तोपर्यंत नाही दिसणार. तुम्ही त्या स्थितीत जर गेले नाही तर तुम्हाला पटणारही नाही, हे लक्षात ठेवा. कारण का म्हणजे दोन वेगवेगळ्या पातळीवरून आहे ना. जसं डोंगरावर तुम्ही उभं राहिला तर खालून माणसं जे जातात ते तुम्हाला दुर्वासारखे दिसतात, डोंगरावरून तुम्ही जर खालचे माणसं पाहिले तर त्या स्थितीवरून तुम्हाला ते लोक माणसं दूर एवढे बुटके वाटतील. प्रत्यक्षात जवळ गेलात तर नाही वाटत तुम्हाला, दूर एवढे नाही वाटणार. म्हणजे काय झालं, त्या त्या पातळीवरूनच ते दर्शन आहे की नाही. वरून पाहिलेलं जे आहे ते दुर्वा एवढं वाटणं हे भ्रम आहे. माणसांची तेवढी उंची नसताना तेवढी उंची वाटते तुम्हाला की हे एवढे बारीक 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 माणसं दिसतात, आहे की नाही. उंची त्यांची तेवढी नाही दुर्वा एवढी, पण ते दुर्वा प्रवालासारखे वाटतात तुम्हाला. पण वरून जे तुम्ही पाहताय ते खरं नाहीये, ते भ्रम आहे. तसं तुम्ही आता सध्या प्रपंच जो सगळा पाहताय, चल अचल सम विषम वगैरे, हा सगळा काय भ्रम आहे. हे वरून पाहण्यासारखं आहे. तुम्ही ज्यावेळेस त्या माणसांच्या बरोबरीने चालाल त्यावेळेस तुम्हाला माणसं दुर्वा प्रवालासारखे वाटणार आहेत का? नाही. तसं तुम्ही जर ब्रह्माच्या दृष्टीनं पाहिलं तर तुम्हाला काही दिसणार नाही. दृष्टांत लक्षात आला ना? पाहता प्रसवत या योनीचे लक्ष दिसती. योनीचे लक्ष दिसते म्हणजे 84 लक्ष योनी वगैरे आपल्याला येतं, म्हणजे प्रसारा वाढल्यासारखा दिसतो म्हणाले. पण एरी जीवाभावाची हे पालवी आहे, काही मर्यादाच करू नये, पाहिजे कवड हे आगवे विये, तव ते मूळ शून्य. जीवाभावाची खरी मर्यादाच करता येत नाही. म्हणजे किती लक्ष योनी आहेत, काय आहेत, काय भरपूर आहेत, खूप जीव आहेत, किती अनंत जीव आहेत ना, तेव्हा त्यांची मर्यादा करता येत नाही. पण मर्यादा जरी करता येत नसली तरी फक्त कल्पनाच आहे. त्याचा मुळाचा विचार करत गेलो, याच्यात मूळ काय आहे, तर म्हणले तव मूळ ते शून्य. हे काहीच नाही, हे खरं मूळ आहे. त्याचं मूळ काय आहे? हे काहीच नाही, शून्य आहे पूर्णपणे. परब्रह्म काय आहे की परब्रह्माला काही वेळा शून्य म्हटले, ज्ञानोबारायांनी म्हटले, अनेकांनी म्हटले. ज्ञान का शून्य का, तर शून्य म्हणण्याचं तात्पर्य हे आहे, ते निर्गुण आहे, ते अस्तित्व नाही असा त्याचा अर्थ नाही. शून्य म्हणजे अभाव नाही, शून्य म्हणजे अभाव नाही. अभाव जर म्हणलं तर शून्यवादात जावं लागेल आपल्याला. मग आपण बौद्ध म्हणजे ज्ञानोबाराय बौद्ध मत मानतात असं म्हण, तसा अर्थ नाहीये त्याचा. शून्य या शब्दाचा अर्थ आहे की निर्गुण निराकार, त्याला कुठला आकार नाही, त्याला कुठलाही हे नाही, गुण नाही, असं ते. आणि जे हालत नाही, डुलत नाही, काही नाही, असं जे सुप्त म्हणजे काय मूळ सामान्य चैतन्य. वेदांतामध्ये चैतन्य दोन प्रकारचे किंवा ज्ञान दोन प्रकारचे. एक स्वरूपभूत ज्ञान, त्या स्वरूपभूत ज्ञानाला चैतन्य म्हणतात, आणि वृत्तिरूप ज्ञान. आपल्याला व्यवहारात जे ज्ञान होतं ते वृत्तिरूप ज्ञान आहे. वृत्तिरूप ज्ञानाचा अज्ञानाशी विरोध आहे.
स्वरूपभूत ज्ञानाचा अज्ञानाशी विरोध नाहीये, उलट ते अज्ञान या ज्ञानामुळे दिसतं, हे लक्षात ठेवा. स्वरूपभूत ज्ञानाचं असल्यामुळं चैतन्य सगळीकडे आहे ना, म्हणजे सगळीकडे चैतन्य असल्यामुळं अज्ञान सुद्धा त्याच्यावर अध्यस्त आहे. जसं दोरीवरचा साप अध्यस्त आहे तसं सापाचा अज्ञानही पहिल्यांदा अध्यस्त असतं. काय काय अध्यास होतो? पहिल्यांदा मायेचा अध्यास होतो, म्हणजे अज्ञानाचा अध्यास होतो, मग प्रपंचाचा अध्यास होतो. तसं दोरीवरचा साप दिसत असताना सुद्धा पहिल्यांदा सापाच्या अज्ञानाचा अध्यास होतो आणि मग सापाचा अध्यास होतो. कळालंय का?
अज्ञानाचा कळाला.
अज्ञानाचा अध्यास झाल्याशिवाय अज्ञान आपलं कामच करत नाही. अज्ञान म्हणजे मूळ माया. अज्ञान शब्दाचा अर्थ काय? मूळ माया. माया अविद्या, जे ज्याला आपण माया म्हणतो ते अज्ञान आहे. जगत पूर्ण तुम्हाला अज्ञानामुळे दिसते. प्रपंचाचा सगळा भास जो आहे किंवा प्रपंचाचा जो भेद आहे तो कोणामुळे दिसतो तुम्हाला? अज्ञानामुळे दिसतो. अज्ञान म्हणजे मायेमुळे दिसतं, मायेमुळे अज्ञानामुळे. तर ते माया जी आहे तिथं हे सगळं खेळ आहे. तर ती खेळ केव्हा करू शकते? जेव्हा तिचा अभ्यास पहिल्यांदा ब्रह्म्यावर होतो, मग प्रपंचाचा अभ्यास करते ती. ती अध्यस्त न होता ती प्रपंचाचा अभ्यास नाही करू शकत. ब्रह्म्यावर जर तिचा अभ्यास नाही झाला तर पुढल्या जगाचाही अभ्यास होत नाही आणि पुढल्या जगाचा खेळही दिसत नाही. हे जसं आहे तसंच आपल्या नेहमीच्या उदाहरणात कुठं रज्जू सर्पात, तर रज्जू सर्पामध्ये सुद्धा सर्पाचं अज्ञान पहिल्यांदा त्या सापावर म्हणजे अध्यस्त होतं, मग सर्प दिसत असतो, असं असतं. म्हणून त्या दृष्टीने विचार केला तर पाहायला गेलं तर तो मूळ ते शून्य. या सगळ्या एवढ्या विषमता वगैरे जे आहे या सगळ्याचा बारकाईने विचार केला तर काही नाही. सगळ्याच्या शेवटी कोण आहे तर एक निर्गुण निराकार चैतन्य आहे, शून्य आहे ते, असं ते म्हणाले. म्हणून करता मुदल दिसे आणि शेकी कारणी काही नसे, माझी काहीची अपैसी वाढू लागली. म्हणून या असा विचार केला सृष्टीचा अध्यासानंतर सृष्टीचा करताही कोणी नाही असा त्याचा अर्थ झाला. सृष्टीत नाही तर करता कुठून येईल?
माया ब्रह्मावर अध्यस्त होते.
हा, माया ब्रह्मावर अध्यस्त आहे, बरोबर. माया ब्रह्मावर अध्यस्त होते आणि मग जगताला अध्यस्त करते. म्हणून मी म्हणलं ना की दोन काम आहेत, आवरण आणि विक्षेप. माया ब्रह्मावर अध्यस्त होते म्हणजे काय करते? पहिल्यांदा ब्रह्मावर आवरण टाकते, म्हणजे आपलं चैतन्य म्हणजे काय ते कळत नाही, आणि ते कळत नसल्यामुळे मग आपण नवीन कल्पना करतो जगाच्या, आकाश वगैरे यांची. ही कल्पना म्हणजे विक्षेप.
असं आहे. म्हणून करता मुदर न दिसे आणि शेकी कारणे काही नसे, माझी कार्याची अभ्यासे वाढो लागे. विचार करायला लागला तर खरा करताच दिसत नाही म्हणाली इथं कोणी. का? सृष्टीच नाही, सृष्टीच नाही म्हणून खरा करताही नाही कोणी, नीट पाहायला गेलं तर. आणि त्या सृष्टी नाही, आता करता नाही, तसं कारण पण नाही. तसं विचार जर केला तर ब्रह्म कारण ठरेल का आता सांगा मला? नाही ठरणार, सरळच आहे. ब्रह्मावर सृष्टी कल्पित असल्यामुळं खरंच आपण त्याला म्हणतो विवर्तोपादान आहे म्हणून, पण हे म्हणणं म्हणजे कसं आहे, तर काय अर्थ नाही, कारण नाही. म्हणून त्या सृष्टीचा खरा करताही कोणी नाही आणि सृष्टीचा खरं कारणही कोणी नाही, हे ते सांगायला ते. म्हणजे काय आहे, एक प्रकारचा अजातवाद सांगतात ते. अजातवादामध्ये कसं की सृष्टी उत्पन्नच झाली नाही, हे जे ते सांगतेच त्या. म्हणून करता मुद्रण न दिसे आणि शेखी कारणही काही नसे. शेवटी विचार केला तर कारणही काही नसे, माझी कार्याची अपसी वाढू लागे. म्हणजे असं असताना हे कार्य मात्र आपोआप वाढतं, म्हणजे माया वाढवते ना, म्हणून माया हे त्याचं आहे. म्हणून सृष्टीरूप कार्य वाढलेलं आपोआप दिसतं. ते कोणामुळं? मायेमुळं, मायेमुळं, असं त्याचा अर्थ. ऐसा करिते विण गोचरू अव्यक्ती हा आकारू निपजे जो व्यापारू तया नाम कर्म. आणि अशा निर्गुण निराकार निष्कारण नित्य शुद्ध बुद्ध मुक्त स्वभावात्मक जे ब्रह्म आहे त्या ब्रह्म्यावर ज्यावेळेस आरोप होतो अव्यक्त ब्रह्माच्या ठिकाणी, जे कर्त्या वाचून जो आकार उत्पन्न होतो ना, व्यापार जो तयार होतो, ती एक वृत्ती तयार होते, त्या व्यापाराला कर्म असं म्हटलं. कर्म शब्दाची व्याख्या ही आहे. ब्रह्म काय, अधिभूत काय आणि कर्म काय म्हणून प्रश्न विचारला ना. इथं कर्म शब्दाचा अर्थ संन्यास, यज्ञ वगैरे नाही आहे. कळलं का? इथला कर्म शब्दाचा अर्थ असा आहे, म्हणजे 20व्या ओवीपासून ते 29व्या ओवीपर्यंत या 9 ओवीमध्ये या अव्यक्त निर्गुण निराकार परब्रह्माच्या ठिकाणी जो आकार विशेष दिसायला लागतो, एक वृत्तीरूप व्यापार जो दिसायला लागतो, तो व्यापार म्हणजे कर्म. कळलं का? अधिभूतम क्षरो भावो, पूर्वी काय ते सांगितलं हो. अक्षरम ब्रह्म परमम स्वभावोध्यात्म उद्भूत भूत भावोद्भव करा विसर्ग कर्म संज्ञिता. तो विसर्ग हा कर्म संज्ञित आहे ना, तो विसर्ग काय आहे त्यासाठी त्यांनी सांगितलं. म्हणून त्याचं उत्तर दिलं, ऐसा करिते न विण गोचरू. करिते न विण म्हणजे कर्त्या वाचून गोचर होणारा. अव्यक्ती हा आकार, अव्यक्त असं जे परब्रह्म आहे त्याच्या ठिकाणी हा आकार जो दिसतो, निपजे जो व्यापारू तया नाम कर्म. त्याच्या ठिकाणी जे व्यापार उत्पन्न होतो त्याला म्हणतात कर्म. अवधूत चिंतन श्री.